ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. ज्योतिबा मंदिर, कोल्हापूर. चैत्र पौर्णिमाला ज्योतिबाची यात्रा असते. येथे अनेक भाविक मोठ्या संख्येने या यात्रेला जातात. येथे गेलेले भाविक ज्योतिबाला सुके खोबरे तसेच गुलाल म्हणजे भंडारा ज्योतिबाच्या नावाने उधळतात आणि मुखाने ज्योतिबाच्या नावाने चांग भलं याचा जयघोष करतात. कोल्हापूरला भेट देणारे पर्यटन हे ज्योतिबा मंदिराला भेट देतात, कारण कोल्हापूरच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा हृदय उजळणारे एकमात्र पवित्र मंदिर म्हणजे ज्योतिबा मंदिर. या मंदिराला भेट देणं म्हणजे एक केवळ धार्मिक आयोजन नव्हे, तर एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव घेण्याची संधी आहे. भक्तांच्या मनात दिव्य श्रद्धा आणि आशेच्या ज्योत पेटवणारं हे मंदिर आपल्याला जीवनात चांगली ऊर्जा आणि सकारात्मक बदल घडवून आणतं. तर ज्योतिबाचा इतिहास काय? ज्योतिबा देवता प्राचीन काळापासून भक्तीचे आणि अध्यात्माचे प्रतीक मानले जाते आहे. या देवतेची कथा पुरातन लोककथा, पुराणे आणि स्थानिक आख्यायिकांमध्ये ज्योतिबाचे वर्णन आढळते. असे मानले जाते की ज्योतिबाने आपला आशीर्वाद देऊन अनेक भक्तांचे जीवन उत्पन्न केले आहे. मंदिराची स्थापना ही अगदी प्राचीन असल्याची कथा आहे, ज्यामध्ये भक्तांच्या श्रद्धेने आणि आध्यात्मिक प्रेरणेने या मंदिराला एक अनन्य रूप मिळालं आहे. आजही ज्योतिबाच्या भक्तीचे विविध अंग, श्रद्धा आणि लोककथा या मंदिरात जिवंत असतात. ज्योतिबा मंदिराची वास्तुकला आणि महत्त्व. ज्योतिबा मंदिराची वास्तुकला प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचं एक अद्वितीय उदाहरण आहे. मंदिराच्या सुंदर नक्षीदार मूर्ती, शिल्पकलेचे सूक्ष्म विवरण व रंगीत सजावट यामुळे येथील वातावरण दिव्य आणि मंत्रमुग्ध करणारे आहे. मंदिराचे प्रांगण एक प्रशस्त आणि शांत ठिकाण आहे, जेथे भक्त ध्यान, प्रार्थना आणि आत्मचिंतनासाठी एकत्रित होतात. प्रत्येक कोपऱ्यात देवतेच्या कृपेचा अनुभव घेता येतो आणि या परिसराची शांती मनाला नवचैतन्य देते. ज्योतिबा मंदिराची माहिती व दर्शनाचा अनुभव. ज्योतिबाच्या मंदिरामध्ये मुख्य मूर्तीचे दर्शन अनुभवताना भक्तांच्या मनाला एक अपूर्व शांतीची अनुभूती होते. मंदिराभोवती असलेला पवित्र वातावरण, रात्रंदिवस सुरू असलेली पूजा आणि विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणाला आणखीनच खास बनवतात.
भक्त असे मानतात की ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणजे देवतेच्या कृपेची छाया कधीही कमी होत नाही. मंदिरातील शांती, श्रद्धा आणि दिव्य प्रकाश आपल्या आंतरिक विश्वाला उजळून टाकतात आणि जीवनातील अंधकार पूर्ण दूर करतात. धन्यवाद.